हे बघा फ्रेंड्स, हे जे कवर आहेत ना ते मी आता वापरणार आहे. तुमच्यासोबत शेअर केले होते ॲमेझॉन शॉपिंग व्हिडिओमध्ये. सो आता हे मी यूज करणार आहे आज. सो दाखवते तुम्हाला हे कसे दिसत आहेत घातल्यानंतर. चला पाहूयात. इथे चालू आहे सगळे सोफ्याचे कवर्स मी चेंज केले आहेत. हे कवरसुद्धा मी काल धुवून घेतले होते आणि हे आता चेंज केलेत. हे बघा, हे चेंज करून घेतलेत आणि आता कुशन कवर चेंज करायचं आहे आणि ते कसे दिसतात तुम्हाला आता दाखवते. कवर्स मी घातले, कुशन कवर किती छान प्रिंट आहेत ना, कलरही खूप सुंदर आहेत. पाचचा सेट आहे. इथे माझे चारच कुशन आहेत म्हणून मी चारच घातले. खूप छान प्रिंट आहे, त्याच्यामुळे मी ऑर्डर केले होते. ह्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल ना फ्रेंड्स, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. खूप छान आहे, रिजनेबल आहेत आणि आता यूज करायला घेतले आहेत मी. बघा मटेरियल वगैरे छान आहे याचं. मेन म्हणजे ना मला ह्या प्रिंट्स आवडल्या आणि हे माझ्या सोफ्याच्या ह्या पूर्ण कर्टन्सबरोबर हे कुशन कवर मॅच झाले म्हणून मी ऑर्डर केलेत. सो कसं वाटत आहेत ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आल्यानंतर बेडरूमसुद्धा मी डस्टिंग करून घेतली, छान बेडशीट चेंज केली, अशा प्रकारे कुशनची अरेंजमेंट केली आहे. हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटतं आहे ना, थांबा मी लाईट लावते. हे कलर कॉम्बिनेशन कसं वाटतं आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. सो बेडरूम क्लीन झाला आहे. आता छानपैकी कचरा काढून लादी वगैरे पुसून घ्यायची आहे. आता वाजलेत सकाळचे आठ. विंडो खोलून घेऊयात, छान प्रकाश येतो इथून. ह्या बदामाच्या झाडावरनं पोपट येतो रोज सकाळी. आता येईल थोड्या वेळातच, तो खूप आवाज करतो. लुक आहे माझ्या बेडरूमचा. पूर्ण कर्टन मी खोललं नाही आहे, पूर्ण खोललं तर पूर्ण उजेड होतो या रूम. फ्रेंड्स, आम्ही निघालेलो आहोत आमचा बाप्पा आणायला. वाजले साडे अकरा रात्रीचे. आता सगळे तिथे भेटणार आहेत आम्हाला. सो आम्ही निघालो आहे. आता इथे स्वप्नील, सागरिका आणि स्वरूप आहेत आमच्याबरोबर. बाकी सगळे आमचे आदिनाथ, कावेरी, विनय त्यामुळे डायरेक्टली कार्यशाळेच्या इथे भेटणार आहेत.
वा बोल. आ ये इथे.
हॅलो.
जाम हुशार आहे, जाम हुशार आहे. ये ये.
हो ठीक आहे.
विहाडी. ओ.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. विया हॅलो बोल. ओय. इथे आमची स्वरा. मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया बोल या.
स्वरा खरंच गणपतीच्या बड्डेला झाले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ऍक्च्युली काय हो, पाणी आहे.
कोण कोण रिया तू का कुंकू लावतेस?
कसं असंच घ्यायचं ना?
थांब थांब, ते ओवाळून झालं.
ओवाळायचा ना तुकडा. त्यात हात लावू नका.
तुझं दाखव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
अरे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती. इकडे.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
किती पाहिजे? मंगल मूर्ती.
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटू शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित फरा तुझ गौरी कुंभा, चंदनाची ओटी कुंकुम केशर.
लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
फ्रेंड्स, स्थापना झाली बाप्पाची आणि आता तुमच्यासोबत शेअर करते जेवण. इथे मटकीची उसळ, वरण, नंतर आहे इथे हे बघा वरण बनवलं होतं, मिक्स केलं होतं मूग आणि तुरीच्या डाळीचं. भात होता इथे डायरेक्ट टोपातच शिजवून घेतला होता. त्याच्यानंतर इथे आहे जिलेबी आणि पापड आणि लोणचं, कोथिंबीर वडी आणि चपाती. त्यासोबत होता गाजरचा हलवासुद्धा. हा मेनू होता दुपारच्या जेवणाचा. सुरू.
ती बाबांकडे गेली असेल.
बोल हायत कर.
हॅलो.
हॅलो काय, कसे आहात?
हाय.
कसे कर ना, काय करते तू? नाही थांबा, नीट ये, नीट. हा.
माघी गणेश जयंतीच्या दिवशी मी माझ्याकडे हळदी कुंकूही ठेवते. आधीच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो त्यासाठी ना मी एक असं छान असं डेकोरेशन केलं होतं दरवाजाच्याच आतमध्ये एंट्री केल्यानंतर जो टेबल आहे त्याच्यावरच. सो कसं वाटतं तुम्हाला हे डेकोरेशन ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. सगळे असे छोटे छोटे पतंग आणले होते मी त्यासाठी खास. आणि बघा दरवाजाच्या बाहेर मी अशी छोटीशी उरली ठेवली होती ज्याच्यात पाण्यात आणि चालणारे दिवे आणि कमळ ठेवला होता आणि दरवाजाला अशी लाईटिंग केली होती. चला आता आपण आत जाऊयात आणि पाहूयात आमच्या बाप्पाचा लुक आणि जे डेकोरेशन आम्ही केलेलं आहे ते. सो आत आल्यानंतर हे बघा इथे उभे आहेत आहो आणि असा आमचा बाप्पा आहे समोर बसलेला. कसा काय वाटतो त्याचा लुक आणि जे बॅकड्रॉप आहे बघा कसं कलर कॉम्बिनेशन किती छान झालेलं आहे. बॅकड्रॉपचा कलर कॉम्बिनेशन बघा बाप्पावर एकदम सूट झालेला आहे. सो ही अशा प्रकारे पूजा केली होती बाप्पाची आज आम्ही.
हां, नाही घेतलं.
हे बघ आजी काय करतात.
स्वरा ही विहा विहा बघ आता ती मुद्दाम बघणार नाही.
तिकडे बघ.
ते बघ आजी व्हिडिओ आजी व्हिडिओ काढते.
इकडे इकडे बघ.
चॉकलेट देते आजी, ते बघ आजीच्या हातात. तिकडे बघ पहिले पाठी.
Hello friends, welcome back to Sarika's Creation. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल सारिकास क्रिएशनमध्ये. इथे बनत आहेत मोदक. इथे आहे कावेरी, इथे आहे त्या ताई, नंतर आहे दीदी आणि स्नेहल आणि इथे आहे छोटीशी विहा विहा आणि स्वरा सुद्धा आहे.
स्वरा ये ना तू. स्वरा तिथं हाय कर.
स्वरा हाय कर.
हाय.
हो छान. आमच्याकडे गणपती बाप्पा आलेले आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही बनवत आहोत मोदक. तर तू दाखवते. ये विहा, आणि तू हाय कर.
Hello guys, hello guys.
करा.
Hello.
Hello, कशी आहे तिच्या? छान.
Hello guys बोल.
हा हॅलो गाईज बोल ना सगळ्यांना.
हॅलो काय
काय बनवत आहे सगळे सांग, काय बनवत आहेत, काय बनवत आहे ते?
हे असं.
काय आहे आशा?
मोदक बोल, मोदक.
मोदक.
मोदक बोल, मोदक.
मोदक बोल. काय बनवत आहे रिया?
माझ्याच म्हणतो.
मोदक बनवत आहे. कोण आलाय आपल्याकडे? बाप्पा ना?
हा
बाप्पा आलाय ना, गणपती बाप्पा. दाखवूया सगळ्यांना, दाखवूया.
हा हा.
चल दाखवूया.
आमची हे दाखव मोदक.
हम्म, थांब. मोदक एकदम सुंदर छान आल्या. प्रॅक्टिस झाली तुझी करून करून.
हो ना, मस्त आहे.
बघू स्नेहलचा. वा मस्त. हा, छान. ताईंचा पण छान आहे. दीदीचे पारी वळते.
मस्त चाललं का?
बघ, एवढे मोदक वेगवेगळे <laughs> वेगवेगळ्या प्रकारचे मोदक झालेत, सगळ्यांचे आकार वेगळे आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे. स्टार कुठे गेला तिचा?
हा माझा आहे, हा माझा आहे, हा माझा आहे, हा पण
ठीक आहे स्वरा, तुझ्या हातात घेऊन दाखव सगळं.
दाखव स्वरानी बनवलेला. अरे वा, छान बनवलंय,
बोल, हा मी बनवलाय, बोल.
हा मी बनवलाय.
मस्त, छान. इथे आमचा लाडका बाप्पा. आज आहे माघी गणेश जयंती, म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाचा वाढदिवस आहे. सो बघा किती छान आहे ना आमच्या बाप्पाचं लुक. कसं वाटतं आमचा बाप्पा आणि बाप्पाचं लुक, ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. क्लोज व्ह्यू आमच्या बाप्पाचा. आम्ही एकदम असं सिम्पल डेकोरेशन केलेलं आहे. इथे आहे आमचा बाप्पा, सगळ्यांनी दर्शन घ्या बाप्पाचं आमच्या. कसं वाटतं डेकोरेशनसुद्धा, ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, लाईक करा.
आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. भोळा भोळा नैवेदी शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा त्रिभुजचे उघड श्रीखंड निळा ऐसा शंकर शोभे उमा मेळाळा.